आज बीड जिल्ह्यामध्ये सहा उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत, अशी माहिती बीड जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दिली आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आज चौथ्या दिवशी सहा नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून आज तीन अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यामध्ये शेख एजाज, शेख उमर, भास्कर किसन शिंदे, तुकाराम विठोबा उगले, तर तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या पक्षाकडून तीन अर्ज सादर करण्यात आले आहेत. दोन अर्ज बजरंग मनोहर सोनवणे यांचे आहेत, तर एक सारिका बजरंग सोनवणे यांचा अर्ज आहे. या सर्व उमेदवारांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्यासमक्ष अर्ज सादर केला आहे. आज सोमवारी चौदा इच्छुक उमेदवारांना सव्वीस नामनिर्देशन पत्राचे देखील वाटप करण्यात आले आहे. आजपर्यंत एकूण चौऱ्याण्णव इच्छुक उमेदवारांना दोनशे अकरा नामनिर्देशन पत्राचे वाटप झाले. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत दहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी करण्यात आली असून पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी केली जाईल. निवडणूक आचारसंहिता सहा जूनपर्यंत लागू राहील, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे.